तर्पण युवा पुरस्काराच्या आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्यामध्ये उपस्थित आजचे प्रमुख अतिथी आणि भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेव शास्त्रीजी, माझे सहकारी आणि महाराष्ट्राचे पर्यटन, महिला बाल कल्याण आणि कौशल्य विकास मंत्री श्री मंगलप्रभात लोढाजी, श्री प्रकाश पटेलजी, या संपूर्ण तर्पणची संकल्पना तयार करून आणि त्यातून अनाथांच्या क्षेत्रामध्ये अनाथांना स्वनाथांकडे नेणारे आमचे सहकारी आमदार श्रीकांत भारतीयजी, ज्यांना तर्पण युवा पुरस्कार मिळाला ते हबप नवनाथ महाराज निम्हण, त्याचप्रमाणे मयुरी सुषमाजी, या सभागृहामध्ये उपस्थित आमचे विधिमंडळातील अनेक सहकारी, समाजातील अनेक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिकगण, तर्पण फाउंडेशन परिवाराचे सर्व परिवारजन आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी आजच्या दोन्ही पुरस्कार प्राप्त सत्कार मूर्तींचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी समाजामध्ये केलेल्या कार्याचा आज तर्पण फाउंडेशनच्या वतीनं सत्कार झालाय. हा सत्कार व्यक्तीपेक्षाही त्या व्यक्तीने केलेल्या सत्कार्याचा सत्कार आहे आणि सत्कार तेव्हाच करायचा असतो ज्यावेळी व्यक्ती सत्कार्य करतो. आपण बघितलं की हबप निम्हण महाराजांनी ज्या प्रकारे समाजातल्या लोकांना आव्हान करून आणि अनाथ मुलांचा सांभाळ करण्याचा निर्णय केला आणि त्यांनाच आपलं कुटुंब बनवलं. आणि आज त्या कुटुंबाचा ते केवळ सांभाळच करत नाहीयेत, तर एक संस्कारी पिढी या माध्यमातून बनवण्याचं काम ते करतायत. आणि हे सगळं करत असताना त्यांनी घेतलेले कष्ट असतील आणि हे सगळं उभं करत असताना त्यांनी केलेला संघर्ष असेल, त्या कष्टांचा आणि संघर्षांचा सत्कार आज तर्पणच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. आणि म्हणून त्यांच्या कार्याला मी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. मयुरीताईंनी बालपणापासनं जे अनुभवलं, जो संघर्ष केला आणि त्यातनं व्यक्तिमत्व घडत असताना ते नकारात्मक न घडवता सकारात्मक घडवलं आणि जे अनुभवलंय त्याच्या आधारावर इतरांच्या आयुष्यात तशा प्रकारचे अनुभव येऊ नये हा जो प्रयत्न त्यांनी केला, आज खरं म्हणजे त्या प्रयत्नांचा सत्कार तर्पणच्या वतीनं हा या ठिकाणी करण्यात येतोय. त्यामुळे त्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. मी श्रीकांतजींचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. मी गेले अनेक वर्ष पाहतोय, श्रीकांत भारतीय या व्यक्तीमध्ये प्रचंड ऊर्जा आहे. म्हणजे त्यांच्या मुलीचं नाव देखील ऊर्जा आहे, पण त्यांच्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. आणि ते असतील, बहिणी असतील, मुलं असतील, सर्वच या कार्याला वाहून घेतलेले आहेत. आणि ही सकारात्मकता समाजामध्ये काही ना काही चांगलं करण्याकरता ते वापरतात. मला असं वाटतं की हे जे काही अनाथांचं क्षेत्र आहे हे काही प्रमाणात दुर्लक्षित आहे. आपण अनेक वेळा असं म्हणतो की आपल्या देशाच्या राज्यघटनेने आपलं सरकार हे कल्याणकारी म्हटलंय आणि कल्याणकारी सरकारमध्ये अपेक्षा आहे की जे वंचित आहेत त्यांच्या कल्याणाकरता सरकार चाललं पाहिजे. ज्यांच्याकरता व्यवस्था नाही आहे, ज्यांचं कोणी नाही आहे त्यांच्याकरता सरकार चाललं पाहिजे. पण अनेक वेळा सरकारी पद्धतीनं या सगळ्या गोष्टी चालत असल्यामुळे ज्या क्षेत्राला ग्लॅमर असतं तिथे सर्वांचं लक्ष असतं, पण जिथे केवळ सेवा असते तिथे मात्र स्वयंप्रेरणेनं जे लोक स्वयंसेवक म्हणून काम करतात असेच लोक कार्य करू शकतात. आणि म्हणून हे क्षेत्र काही प्रमाणात दुर्लक्षित राहिलं. सरकारच्या भरोशावर चालणाऱ्या सरकारी संस्था असतील किंवा काही प्रमाणात सरकारच्या मदतीने चालणाऱ्या संस्था असतील, याच्यातल्या मोजक्या संस्था अशा झाल्या की ज्यांनी याही परिस्थितीत उत्तम काम केलं, परंतु त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्याची आवश्यकता होती आणि त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा सातत्याने श्रीकांतजींनी या ठिकाणी केला. विशेषतः 1% आरक्षणाचा विषय ज्यावेळी ही सगळी टीम घेऊन ते माझ्याकडे आले आणि त्यावेळी हे देखील लक्षात आलं की जे अनाथ आहेत यातल्या अनेकांना तर जातच माहिती नाही, मग यांना कोणत्या जातीत आरक्षण मिळणार? अनेकांना कुठलं सर्टिफिकेटच नाही, मग त्यांना कुठलं आरक्षण मिळणार? आणि मग अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही निर्णय घेतला आणि 1% समांतर आरक्षण हे आपण दिलं. आणि मला अतिशय आनंद आहे की यामुळे खूप आमच्या मुला-मुलींना त्याचा फायदा झाला. पण अजूनही ते नवीन आहे, त्याच्यामध्ये खूप बदल करण्याची आवश्यकता आहे. अनुभवातून आमच्या लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये काय काय बदल केले पाहिजेत आणि येत्या काळामध्ये तशा प्रकारचे बदल देखील त्यामध्ये आम्ही करणार आहोत. आपल्या संविधानाने सर्वांना संधीची समानता दिली आहे आणि आपण पाहतो कुठलीही व्यक्ती ही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसते आणि तर ती जन्माने तर नसतेच नसते. ज्याला संधी मिळते ती व्यक्ती प्रगती करते आणि ज्यांना संधीच मिळत नाही त्यांचं मूल्यमापन करताना त्यांच्यात काहीतरी कमतरता आहे असं भासवण्याचा प्रयत्न समाज करत असतो. आणि म्हणूनच आपल्या संविधानाने संधीची समानता जी सांगितली आहे त्याचं कारणच हे आहे की आपण बघतो ज्यावेळेस संधी निर्माण होते त्यावेळेस अत्यंत सामान्य वाटणारी लोक ही असामान्य काम करत असतात. आणि म्हणूनच 1% आरक्षण देखील संधीच्या समानतेचा एक भाग आहे आणि त्याचा अतिशय चांगला उपयोग आमच्या अनाथ मुला मुलींनी या ठिकाणी केला आहे. एक अजून महत्वाची गोष्ट श्रीकांतजींनी जी लक्षात आणून दिली, ज्याचा उल्लेख त्यांनी देखील केला, की 18व्या वर्षापर्यंत कमी अधिक प्रमाणात इन्स्टिट्यूशनल प्रोटेक्शन हे आमच्या अनाथांना आहे, पण 18 वर्ष उलटून एक दिवस झाला की त्यानंतर उघड्या जगामध्ये त्यांना पदार्पण करावं लागतं आणि एका दिवसात हे इन्स्टिट्यूशनल प्रोटेक्शन पूर्णपणे संपतं. नाही म्हणायला शासनाने काही व्यवस्था केली आहे, पण ती अतिशय अपुरी आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये 18 वर्षाच्या तरुण वयामध्ये नेमकं काय करायचं हा एक फार मोठा प्रश्न, एक मोठा संघर्ष उभा राहतो. आणि मग अशा या मुला मुलींना त्यावेळी जर आपण काही मदत करू शकलो तर निश्चितपणे त्यांच्या आयुष्याला एक दिशा देणं हे शक्य होतं. आणि हाच विचार मनामध्ये ठेवून श्रीकांतजींनी तर्पणच्या माध्यमातून 18 वर्षाच्या वरचे जे मुलं मुली आहेत, ज्यांना इन्स्टिट्यूशनल सपोर्ट नाही आहे, त्यांच्याकरता एक सपोर्ट सिस्टीम उभी केली. आणि या सपोर्ट सिस्टीमच्या माध्यमातून त्यांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्या प्रकारची जबाबदारी ही त्यांनी स्वीकारली. त्यांच्यासोबत अनेक लोक हे पुढे आले आणि आज समाजामध्येही ज्यावेळेस काही चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतो त्यावेळी लोक समोर येतात, हे त्यांनी देखील दाखवून दिलं. आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात 500 पेक्षा जास्त मुला मुलींची व्यवस्था आणि सर्व प्रकारच्या शिक्षणाची आणि सगळी व्यवस्था ही त्यांच्या माध्यमातून उभी राहिली. आताच 3-4 दिवसांपूर्वी मंत्रिमंडळामध्ये एक विषय आला आणि तर्पण सोबत एक करार राज्य सरकारने केला.
खरं म्हणजे याच्यामध्ये कुठलेही पैसे हे तर्पण फाउंडेशनने मागितले नाही आणि आम्ही त्यांना दिलेही नाही. हा जो काही करार आम्ही त्यांच्यासोबत केला आहे, 18 वर्षाच्या वरच्या लोकांची जबाबदारी ते स्वीकारतायत आणि त्याच्यामध्ये त्यांना जी काही आवश्यक मदत आहे, एक इन्स्टिट्यूशनल सपोर्ट आहे किंवा एक मॅन्डेट आहे, हा मॅन्डेट देण्याकरता हा MOU करण्यात आला आहे. कारण शासनामध्ये अनेक प्रश्न असतात. 18 वर्षाच्या वरच्यांचं काम हे जर करायचं असेल तर ते कोणी केलं पाहिजे? कारण महिला व बाल कल्याणला 18 वर्षापर्यंतचं मॅन्डेट आहे, सामाजिक न्यायाचं मॅन्डेट अजून वेगळं आहे, सरकार हे नियमाने चालतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये अस्पष्टता असल्यामुळे आम्ही हा निर्णय केला की जर याला कॅबिनेटने मान्यता दिली, मंत्रिमंडळाने मान्यता दिली तर याचं एक फ्रेमवर्क तयार होईल आणि मग हे जे सगळे विभाग आहे, हे विभाग जबाबदारी न झटकता हे विभाग मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे यामध्ये आवश्यक ती मदत करतील आणि याकरता खऱ्या अर्थानं MOU करण्यात आला. म्हणजे मला कधी कधी आश्चर्य वाटतं की चांगलं काम करतानाही अनेक अडचणी येतात. काही लोकांनी सांगितलं की तर्पण फाउंडेशनला कॉन्ट्रॅक्ट दिलं, ते नेमकं कशाचं कॉन्ट्रॅक्ट? आजकाल दुर्दैवाने समाजाला कॉन्ट्रॅक्टचीच भाषा कळायला लागली, हे आपलं दुर्दैव आहे. तरी बरं झालं की श्रीकांतजी मागच्या सरकारच्या काळामध्ये त्यांनी अप्रोच केलं आणि मध्यंतरीच्या काळात जे 2.5 वर्षात सरकार होतं त्याला सुबुद्धी असताना त्यांनी जी काही 2-3 कामं केली सुबुद्धीची, त्यातलं एक काम होतं की तर्पण फाउंडेशन सोबत त्यांनी त्या काळात MOU केला होता, ज्याला आता आम्ही कॅबिनेटच्या माध्यमातून फॉर्मलाइज केलं. पण मला असं वाटतं की कुठेतरी आपल्याला हेही समजून घ्यावं लागेल की जोपर्यंत आपण चांगल्या कामाला पाठबळ देणार तोपर्यंत ते चांगलं काम उभं राहू शकत नाही. आणि म्हणून श्रीकांतजी, कोणी कितीही टीका केली आणि कोणीही त्याबद्दल काही सांगितलं तरी जे चांगलं काम तुम्ही करता आहात त्याच्या पाठीशी आम्ही उभे आहोत.
आज ही देखील अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की या कार्यक्रमाकरता न्यायाचार्य आले आहेत. त्यांची एक प्रदीर्घ तपस्या आहे आणि भगवानगडाचं जे महत्व आहे ते वाढवण्याचं काम हे त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी केलं. एक अतिशय विद्वान, संत साहित्यावर प्रखर अशा प्रकारचं विचार असणारे, त्याची माहिती असणारे, त्याचा अभ्यास असणारे आणि खऱ्या अर्थानं आमची जी एक परंपरा आहे की ज्या परंपरेमध्ये आमच्या संतांनी, महंतांनी, महात्म्यांनी नेहमी समाजाचा विचार केलाय. कर्मकांड हा आपल्या धर्मातला एक फार लहानसा भाग राहिला आहे. आपल्या धर्मामध्ये, विशेषतः हिंदू धर्मामध्ये किंवा वारकरी संप्रदायामध्ये आपण बघितलं असेल तर समाज सुधारणा आणि समाजाला दिशा देणं हाच विचार सातत्याने आपण प्रतिपादित केला आहे. आणि आत्ताही अगदी छोट्याशा भाषणामध्ये <clears throat> त्यांनी जो विचार मांडला, खऱ्या अर्थानं समता सहित आणि विषमता रहित अशा प्रकारचा समाज तयार करायचा असेल तर कायद्याने तर तो होईल, पण कायद्यापेक्षाही तो आमच्या वारकरी संप्रदायाच्या विचारातनं तयार होऊ शकतो. कायदा ही एक भीती असते आणि एखादा व्यक्ती भीतीने जे काम करतो ते मनातनं नसतं, पण ज्यावेळेस कन्व्हिक्शननी व्यक्ती काम करतो, ज्यावेळेस एखादी गोष्ट समजून तो विचार रुजवून मनातनं ज्यावेळेस हे समतेचं बीजारोपण होतं, ते खरं समतेचं बीजारोपण असतं आणि त्यातनंच आपला समाज जो आहे हा समाज पुढे जात असतो. आणि म्हणून आज ते देखील या ठिकाणी आले, याबद्दल त्यांचेही मी अतिशय मनापासनं आभार मानतो. आणि खरं तर भगवानगडाच्या पाठीशी समाज आहे, समाजाच्या पाठीशी भगवानगड आहे, पण या सगळ्या संबंधांमध्ये सरकार म्हणून देखील जे काही आम्हाला करता येणं शक्य आहे, कारण त्यांनी सांगितलं की मागच्या काळात काम सुरू झालं होतं, खरं होतं, मध्यंतरी का थांबलं ते काहींना माहिती आहे, काहींना नाही माहिती, पण त्याबद्दल मी काही बोलणार नाही. सरकार बदलतात, अडचणी येतात, ते सोडून द्या. पण मला असं वाटतं की हे जे थांबलेलं कार्य आहे हे पुढे नेण्याकरता निश्चितपणे आम्ही देखील येत्या काळामध्ये पुढाकार घेऊ आणि आपले विचार आणि आपला आशीर्वाद, भगवान बाबांचा आशीर्वाद हा सातत्याने आमच्या पाठीशी राहील. आणि विशेषतः जे मागणं श्रीकांतजींनी या ठिकाणी मागितलं तेच खरं मागणं आहे की अनेक वेळा चांगलं काम करत असताना चांगल्या कार्याचा अहंकार देखील डोक्यात जातो आणि ज्या क्षणी अहंकार डोक्यात जातो त्या क्षणी त्या चांगल्या कामाची माती होते. आणि म्हणून फार चांगला आशीर्वाद श्रीकांतजी तुम्ही मागितला की चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळत राहावी, पण त्या कामाचा अहंकार कधी डोक्यात जाऊ नये. हा आशीर्वाद निश्चितपणे आपल्याला मिळेल हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी हभप नवनाथ महाराज निमण आणि आमच्या मयुरीताई या दोघांचेही मनापासून अभिनंदन करतो, आपल्या कार्याला शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.